नमस्कार, मी Rahul Kulkarni. एनडीटीव्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातली सध्याची राजकीय स्थिती अशी आहे की कोणताही मुद्दा हा आपल्याकडे राजकारणाचा महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. जसं श्री शरद पवार यांना झेडवरून झेड प्लस सुरक्षा व्यवस्था केली गेली आणि त्यातनं एक वेगळ्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये रंगताना दिसतं. थोड्याच वेळापूर्वी मोदीबागेमध्ये श्री शरद पवार यांना भेटण्यासाठी एम पी एस सीचे आंदोलक विद्यार्थी हे रोहित पवार यांच्यासोबत त्यांना भेटायला गेले होते आणि नंतर बाहेर येताना त्यांनी माध्यमांना असं म्हटलं की शरद पवार साहेबांवरती कुठेतरी पाळत ठेवली जाते का? संजय राऊत हे मराठवाड्यामध्ये होते, तेही तसंच बोलले. खुद्द शरद पवार यांनी काल नवी मुंबईमध्ये बोलत असताना माध्यमांशी आपल्याला याची कल्पना नाहीये की मला का सिक्युरिटी वाढवली असं सांगितलं. त्यामुळं हे अत्यंत गरजेचं आहे की यातली इनसाइड स्टोरी काय आहे आणि मुळामध्ये सुरक्षा व्यवस्थेचं अपग्रेडेशन जेव्हा होतं त्यावेळेला नेमकं काय होतं. आपल्याकडे झेड, झेड प्लस, ब्ल्यू आणि तत्सम पद्धतीची सुरक्षा व्यवस्था, पोलिसांची एक सुरक्षा व्यवस्था, एन एस जी कमांडो सहित असलेली सुरक्षा व्यवस्था, असे वेगवेगळे आपल्याकडे सुरक्षेचे प्रकार आहेत. पंतप्रधानासाठीची जी सुरक्षा व्यवस्था आहे ही एन एस जीची कमांडो प्लस झेड प्लस अशी असते. सुरक्षा व्यवस्थेमध्ये पंतप्रधान आणि त्यांच्या कुटुंबातले सर्व सदस्य यांना ती सुरक्षा व्यवस्था दिली जाते. झेड, झेड प्लसमध्ये थोडासा फरक आहे. झेडमध्ये महनीय व्यक्ती आहे, परंतु सुरक्षा रक्षकांची संख्या तुलनेनं कमी आहे. शरद पवार यांना झेडच सुरक्षा व्यवस्था होती, ती झेड प्लस केलेली आहे आणि त्याच्यासाठी आता पंचावन्न सुरक्षाकर्मी केंद्र पातळीवरचे, कारण हे केंद्रीय पातळीवरच्या यंत्रणेच्या माध्यमातून ही सुरक्षा व्यवस्था प्रोव्हाइड केली जाते. मधल्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल तर सुरक्षा व्यवस्थेवरून आपल्याकडे मोठं राजकारण झालं होतं. जेव्हा कंगना राणावत यांचं घर मुंबईतलं मुंबई महानगरपालिकेनं तोडलं आणि त्यानंतर ते प्रकरण बॉम्बे हायकोर्टामध्ये सुरक्षा सुरू असतानाच मध्येच केंद्र सरकारनं कंगना राणावत यांना वायकी झेड सुरक्षा व्यवस्था दिली. म्हणजे त्यावेळेला जेव्हा किरीट सोमय्या हे महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये बरीच वक्तव्य करत होते आणि पुण्यात ते आल्यानंतर त्यांना महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये त्यांच्या अंगावरती काही शाळी शाई वगैरे फेकली गेली, तेव्हाही ती सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली, त्यांना ती झेड की झेड प्लस सुरक्षा व्यवस्था दिली गेली. ज्यावेळेला सत्तांतराचं नाट्य घडलं त्यानंतर प्रदीर्घ काळ महाराष्ट्रामध्ये फुटून गेलेल्या आमदारांच्या भोवती आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर सुद्धा पोलीस डिप्लॉयमेंट होती आणि काही वेळा तर सेंट्रल एजन्सी सुद्धा आपल्याला त्यांची सुरक्षा करताना दिसतात. त्यामुळे राजकारणासाठी सुरक्षा व्यवस्थेचा उपयोग होत नाही असं म्हणणं म्हणजे फारच मोठा बाळबोधपणा आहे.
ही इनसाइड स्टोरी थोडीशी वेगळी आहे आणि ती समजून घेण्यासाठी ती सगळी प्रक्रिया आधी नीट समजून घेतली की मग या इनसाइड स्टोरीतले जे महत्वाचे तपशील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते महत्वाचे ठरतात. मुळात सुरक्षा व्यवस्था दिली जाते किंवा त्याचं अपग्रेडेशन का होतं, सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो ते म्हणजे सुरक्षा व्यवस्थाकडनं आलेले काही डिटेल्स, तपशील, अहवाल. दुसरा मुद्दा असतो त्या व्यक्तीचा आधीचा इतिहास, त्या व्यक्तीला या पूर्वी काही धमक्या वगैरे आल्यात का, त्या व्यक्तींनी अशा कुठल्या कृती केलेल्या आहेत की ज्या कारणा कारणामुळं भविष्यामध्ये पण त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो. शरद पवारांच्या बद्दल असं आहे की त्यांना सनातनसारख्या काही संस्थेकडनं पूर्वी शरद पवारांना काही धमक्या आलेल्या होत्या. ज्यावेळेला गृहमंत्री आर आर पाटील होते तेव्हापासून सुरक्षा व्यवस्था त्यांची अपग्रेड करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये या अनुषंगाने काही जणांना सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा ठरतो ते म्हणजे त्या व्यक्तीचा सार्वजनिक जीवनातला वावर काय आहे. आता शरद पवारांचा वावर तर असा आहे की ते बहुतांश काळ सार्वजनिक जीवनातच असतात. आज एका ठिकाणी आहेत, दुपारी कुठेतरी आहेत, तिसऱ्या संध्याकाळच्या वेळेला ते आणखी कुठेतरी आहेत. अशा पद्धतीनं त्यांचा सार्वजनिक वावर आहे. चौथा महत्वाचा मुद्दा असतो की यापूर्वी काही घडामोडी घडल्यात का की ज्या कारणामुळं त्यांना भविष्यामध्ये कुठल्या अनुचित घटनेला सामोरे जावं लागतं. मी हे यासाठी सांगतोय की हीच ती गोष्ट आहे की ज्या कारणामुळं शरद पवारांची सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली. ती इनसाइड स्टोरी सांगूच आपण. आता काय झालं, आठ दहा दिवसापूर्वी शरद पवार हे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी इथं एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांची गाडी मराठा समाजाच्या आंदोलकांनी अडवली आणि तुमची मराठा आरक्षणासंदर्भातली भूमिका स्पष्ट करा असं म्हणत ते घोषणाबाजी करत राहिले. बरं, हा काही नवीन प्र, प्रकार नाहीये त्यांच्याबद्दल. ज्या वेळेला ते श्री मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेले होते पहिल्या लाठी हल्ल्याच्या वेळेला, तेव्हाही अशाच पद्धतीचा काहीसा प्रकार घडला होता. आता हे अलीकडे घडलेलं अशा पद्धतीची घटना आहे. याशिवाय ह्या निमित्ताने आणखी काही घटना घडलेल्या असू शकतात ज्या रिपोर्ट झाल्या किंवा रिपोर्ट झालेल्या नाही. तर सगळ्यात महत्वाची इनसाइड स्टोरी अशी आहे जी माझी माहिती आहे की शरद पवार यांना आयबीच्या अहवालावरून सुरक्षा व्यवस्था त्यांची वाढवण्यात आली आणि ती वाढवत असताना त्यांना याची पूर्ण कल्पना दिलेली आहे. एका आयबी ऑफिसर्स हे जनरली पत्रकारासारखंच काम करत असतात, ते इनपुट्स जनरेट करतात, बऱ्याच वेळेला ते पत्रकारांनाही भेटत असतात आणि त्या इनपुट्सच्या आधारावरती संभावित घटना याचे अहवाल ते केंद्र सरकारला देत असतात. तशाच पद्धतीचा अहवाल श्री शरद पवार यांच्या संदर्भामध्ये आयबीनं दिला होता. तो त्यांना एका खोलीमध्ये नीट समजावून सांगितला गेला आणि ते फक्त शरद पवार यांच्याबद्दलच नाहीये तर आणखी तीन नेत्याची सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली. एक तर स्वतः या देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा, ज्याची माहिती शरद पवार यांनीच दिली. दुसरे आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक श्री मोहन भागवत की ज्यांना दोन हजार पंधरा पासून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. सो ह्या तीन व्यक्तीची सुरक्षा व्यवस्था वाढवत असताना त्याबद्दलचं थ्रेट परसेप्शन, भविष्यातल्या काय घडामोडी घडू शकतात याबद्दलचं आकलन, या सगळ्याच्या आधारावरती अशा पद्धतीनं सुरक्षा व्यवस्थेचं अपग्रेडेशन केलं गेलेलं आहे. आता यातली सगळ्यात महत्त्वाची आणि कळीची गोष्ट हे कारण बऱ्याच जणांना मग माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याचं काय वगैरे असं वाटेल, कारण सुप्रिया सुळे दोन तीन दिवसापूर्वी बोलताना म्हणाल्या की माझी सुरक्षा व्यवस्था काढून घ्या, माझी सुरक्षा व्यवस्था काढून तुम्ही बलदा बदलापूर सारखी घटना होऊ नये महाराष्ट्रामध्ये म्हणून संबंधित मंडळींची सुरक्षा व्यवस्था अधिक वाढवा, म्हणजे तरुणींचं तरुण महिलांचं तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीनं संरक्षण करा असं ते म्हणाले. पण या पर्टिक्युलर केसमध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीची सुरक्षा व्यवस्था वाढवली जाते त्यावेळेला त्या व्यक्तीची परवानगी घेण्याची अजिबात गरज नाही. आणि ह्या केसमध्ये श्री शरद पवार यांना ते सांगितलं जरी गेलेलं असलं तरी त्यांची पूर्वसंमती असणं अजिबात गरजेचं नाही. हा नियम आहे की नियमामध्ये त्या व्यक्तीच्या व्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा त्या व्यक्तीची सुरक्षा महत्वाची असते. आता याच्यात राजकारण काय आहे तर महाविकास आघाडीकडनं हे सांगितलं जात आहे की त्यांच्यावरती पाळत ठेवायची आहे, कारण महाविकास आघाडीत जसे इकडे देवेंद्र फडणवीस आहेत तसे इकडे श्री शरद पवार आहेत आणि या शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जे काही परसेप्शनचं बॅटल सुरू आहे त्याच्यामध्ये शरद पवार यांच्यावरती पाळत ठेवणं अशा पद्धतीची पण भूमिका ह्या सरकारची, अशा पद्धतीची काही गोष्ट हळूहळू ही सांगितली जाते आहे महाराष्ट्राला. म्हणजे शरद पवार कुठे जातात, कोणाला भेटतात, काय चर्चा करतात वगैरे, आणि म्हणून ही सुरक्षा व्यवस्था वाढवली गेली. खरं म्हणजे पेगासिस सारखं प्रकरण ज्या या देशाने बघितलं की इस्रायलमधला एक सॉफ्टवेअरचा बग हा अगदी आयफोनमध्ये सुद्धा, की जो जगातला सर्वात सेक्युअर फोन मानला जातो, त्या आयफोनमध्ये पण सोडला गेला आणि श्री राहुल गांधी यांच्यापासून ते या देशातल्या अत्यंत महत्वाच्या अशा व्यक्तीचं सर्व्हिलन्स केलं गेलं, त्यांची त्यांच्यावर पाळत ठेवली गेली, जे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. आणि आजतागायत या देशाला कळलेलं नाहीये की इस्रायलसारख्या टेक्नोसावी असलेल्या देशातनं हे जे तंत्रज्ञान घेतलं त्याचा खरंच वापर हा राजकीय कारणासाठी केला की नाही केला. त्यामुळे ते संशयाचं जे जाळं आहे ते केंद्र सरकारभोवती अजूनही घट्ट आहे, पण त्याचा आणि ह्या पाळत ठेवण्याचा तसा अर्थार्थी संबंध वाटत नाही, कारण नुसती सुरक्षा व्यवस्था तैनात केल्यामुळं कोण व्यक्ती काय करतो ते कसं करणार, कारण कुठल्याही व्यक्तीच्या बेडरूममध्ये तर तुम्ही नाही जाणार. फार फार तर केंद्रीय पातळीवरची संस्था याचा अंदाज बांधू शकते की शरद पवार यांना भेटायला कोण आले, पण त्याच्यासाठी सुद्धा अनेक वेगळ्या पद्धतीच्या यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहेत. मुद्दा एवढाच आहे की इनसाइड स्टोरी काय होती, जी इनसाइड स्टोरी आम्ही तुम्हाला सांगितली आणि त्या स्टोरीचा सरळ सरळ अर्थ एवढाच आहे की सुरक्षा विषयक ज्या घडामोडी काही घडल्यात, ज्याचे आयबीनं दिलेले अहवाल आहेत, त्याच्यावर आधारित शरद पवार यांची सुरक्षा व्यवस्था वाढवली गेलेली आहे. माझ्या मते याच्यामध्ये राजकारण होतच राहणार आहे, कारण त्याचं मुख्य कारण ह्या सरकारबद्दल जे वेगवेगळे प्रवाद आहेत ते आहे आणि दुसरं कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहे. सो थांबूया आपण इथे. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. महत्त्वाचं, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला काही महत्त्वाच्या काही सूचना करायच्या असतील, काही विषय सुचवायचे असतील तर ते सुद्धा सुचवा. थांबूया.